सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. वैराग परिसरातील तडवळे गावाला या जोरदार पावसाचा बसला फटका. या मुसळधार पावसामुळे तडवळे गावातील रस्त्यांना आले नदीचे रूप. मान्सूनच्या या जोरदार पावसामुळे वैराग परिसरातील जवळपास 54 गावातील जनजीवन झालं विस्कळीत. तर तडवळे गावातील अनेक घरात पाणी शिरलं असून शेतीतील काढलेलं धान्य पाण्यात भिजून गेलं आहे. शेतकऱ्यांनी वर्षभरासाठी साठवून ठेवलेल्या धान्यात पाणी गेल्याने सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी राजा मेटाकुटीला आला आहे.